श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपल्या चॅनलवर आपण आशाताईंचा एक खराखुरा अनुभव सांगणार आहोत. हा अनुभव ना चमत्काराने भरलेला आहे ना कल्पनेतला, तर तो आहे एका सामान्य स्त्रीचा, जिने स्वामी समर्थांच्या नावावर विश्वास ठेवून आयुष्यातील मोठी संकटं पार केली. माझं नाव आशा आहे. हा अनुभव सांगताना मला काही सिद्ध करायचं नाही, फक्त एवढंच सांगायचं आहे की आयुष्य कितीही कठीण असलं तरी स्वामी समर्थ साथ सोडत नाहीत, हे मी अनुभवलंय. ही गोष्ट आहे त्या प्रत्येक स्त्रीची जी बाहेरून मजबूत दिसते पण आतून रोज तुटत असते. आज मी स्वामी समर्थांचा अनुभव सांगते, पण हे सांगताना मी स्वतःला भक्त म्हणून घेत नाही, कारण आयुष्याच्या मोठ्या काळात मी देवाशीही भांडत होते. माझं आयुष्य अगदी साधं होतं. लग्न झालं, संसार सुरू झाला, दोन मुलं झाली, नवरा नोकरीला जायचा, मी घर सांभाळायचे. सासू सासरे होते. बाहेरून पाहिलं तर सगळं नॉर्मल होतं. पण स्त्रीचं आयुष्य कधीच फक्त नॉर्मल नसतं. ती रोज अनेक भूमिका जगत असते. बायको, आई, सून आणि स्वतःला कुठेतरी विसरलेली एक स्त्री. मी कधी फार अपेक्षा केल्या नाहीत. घर चाललं पाहिजे, मुलं शिकली पाहिजेत, नवरा सुखात असावा, इतकंच मला पुरेसं वाटायचं. पण आयुष्याला काही वेगळंच मंजूर असतं. एक दिवस नवऱ्याची नोकरी गेली. तो दिवस आजही मला आठवतो. संध्याकाळी तो घरी आला, चेहरा उतरलेला होता. काही न बोलता पाणी प्यायला आणि म्हणाला, "आजपासून ऑफिस नाही." त्या एका वाक्याने माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी काही बोलले नाही, पण मनात हजार प्रश्न उठले. घर कसं चालेल? मुलांचं काय? कर्ज, समाज. पहिले काही महिने आम्ही सावरून घेतलं. बचत होती. काहीतरी होईल असं मी स्वतःला समजावत होते. पण दिवस जात गेले, महिने झाले आणि काहीच बदल झाला नाही. उलट परिस्थिती अजून कठीण होत गेली. घरात पैसे कमी पडायला लागले. मुलांच्या फीचा प्रश्न उभा राहिला. सासूबाईंचं आजारपण वाढलं. त्या काळात मला एक गोष्ट फार टोचायला लागली. लोकांचे शब्द, नवरा काही करतो का? तुम्ही काही काम करायला पाहिजे. आजकाल एका पगारात घर चालतं का? कोणी थेट बोलत नव्हतं, पण प्रत्येक नजरेत प्रश्न होता. आणि त्या सगळ्यांचं ओझं कुठे येऊन पडतं? स्त्रीच्या मनावर. मी काम शोधायचा प्रयत्न केला, पण घर, मूल, सासू सासरे सगळं सांभाळून बाहेर पडणं सोपं नव्हतं. काही ठिकाणी गेले, पण वय, अनुभव, वेळ सगळ्याच गोष्टी आड आल्या. प्रत्येक नकार माझ्या आत्मविश्वासाला अजून थोडं कमी करत गेला. रात्री झोप येईनाशी झाली. नवरा झोपलेला असायचा, मुलं झोपलेली असायची आणि मी अंधारात डोळे उघडे ठेवून छताकडे पाहायचे. मनात सतत विचार, माझ्या नशिबातच असं का? देव आठवायचा, पण रागाने.
तू असशील तर हे सगळं का सहन करायला लावतोस, असा प्रश्न मी मनातल्या मनात विचारायचे. मी कधी फार पूजा केली नव्हती. देवघर होतं, पण दिवा कधी कधीच लावला जायचा. त्या काळात तर तेही बंद झालं. मनात श्रद्धापेक्षा तक्रार जास्त होती. एक दिवस घरात खूप मोठा वाद झाला. पैशावरून. शब्द इतके वाढले की मला पहिल्यांदाच वाटलं, हा संसार तुटणार तर नाही ना? त्या रात्री मी खूप रडले. आवाज न करता, उशीवर तोंड दाबून, कारण स्त्रीचं रडणंसुद्धा कुणाला त्रास होऊ नये म्हणून लपवावं लागतं. त्या रडण्यातूनच एक वाक्य माझ्या तोंडातून बाहेर पडलं, स्वामी, जर तू असशील तर मला एवढी ताकद दे की मी हे सगळं सहन करू शकेन. तेव्हा मला स्वामी समर्थांबद्दल फार माहिती नव्हती. नाव ऐकलं होतं इतकंच. पण त्या रात्री ते नाव माझ्या ओठांवर आलं, तेही न कळत. पुढच्या काही दिवसात परिस्थिती काही सुधारली नाही, पण माझ्या मनात काहीतरी बदलायला लागलं. मी सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना नकळत म्हणायला लागले, स्वामी समर्थ. ना मला मंत्र माहीत होते ना विधी, फक्त नाव. पण त्या नावात मला थोडा आधार वाटायला लागला. जसं कोणीतरी ऐकतंय, जसं मी एकटी नाहीये. एक दिवस शेजारच्या आजी मला म्हणाल्या, अगं, स्वामींच्या मंदिरात येत जा, मनात बरं वाटेल. मी काही उत्तर दिलं नाही, पण त्या दिवशी संध्याकाळी पहिल्यांदाच स्वामींच्या मंदिरात गेले. मंदिर फार मोठे नव्हतं, शांत होतं. तिथे बसून मी काही मागितलं नाही, फक्त डोळे बंद केले आणि मनातलं सगळं ओतून टाकलं. भीती, राग, थकवा सगळं. त्या क्षणी मला काही चमत्कार दिसला नाही, पण मन हलकं झालं. खूप दिवसांनी श्वास मोकळा वाटला आणि तिथून बाहेर पडताना मनात एकच विचार आला, मी उद्या परत येईन. मला तेव्हा कळलं नव्हतं, पण माझ्या आयुष्याचा खरा प्रवास तिथून सुरू झाला होता. मंदिरातून घरी परतताना माझ्या हातात काहीच नव्हतं, ना फूल ना प्रसाद, पण मनात एक वेगळाच भार हलका झाल्यासारखा वाटत होता. तरीही घराचं दार उघडताच वास्तव पुन्हा अंगावर आलं. स्वयंपाकघरात रिकाम्या डब्यांची रांग, मुलांच्या वह्यांचा ढीग आणि सासूबाईंचा थकलेला चेहरा. हे सगळं पाहून मन पुन्हा दडपलं गेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर नेहमीसारखं काम सुरू झालं. फरक इतकाच होता की आता मी काम करताना मनात सतत एकच नाव घेत होते, स्वामी समर्थ. हे नाव मी कोणाला सांगितलं नाही, कारण घरात आधीच ताण होता. नवरा गप्प, सासरे निराश आणि मी सगळ्यांना सावरायचा प्रयत्न करणारी एक स्त्री. पण स्त्री कितीही मजबूत असली तरी तिचीही एक मर्यादा असते. पैशाची चणचण वाढत गेली. किराणा उधार घ्यायला सुरुवात झाली. दुकानदार हसत बोलायचा, पण त्याच्या डोळ्यातली शंका मला दिसायची. मुलांनी कधी काही मागितलं तर छातीत कळ यायची. आता नाही हे शब्द बोलताना जणू मी स्वतःलाच कमी लेखत होते.
एक दिवस मुलांच्या शाळेतून फोन आला, फी बाकी होती. त्या दिवशी मी पहिल्यांदाच बाथरूममध्ये जाऊन जोरजोरात रडले. आरशात स्वतःकडे पाहिलं आणि मला माझीच ओळख पटेना. डोळ्याखाली काळी वर्तुळ, चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात कायमची भीती. त्या रात्री नवऱ्याशी भांडण झालं. तोही तणावात होता, मीही. शब्द वाढत गेले आणि एका क्षणी त्याने असं काही बोललं जे माझ्या मनात खोलवर रुतलं. माझ्यामुळे तुझं आयुष्य वाया गेलं. ते ऐकून मला राग आला नाही, उलट मनात अपराधीपणाची भावना आली. खरंच माझ्यामुळेच का सगळं बिघडलंय? त्या रात्री मी झोपलेच नाही. डोळे मिटले की विचारांचा कल्लोळ सुरू व्हायचा. सकाळी उठून मी पुन्हा मंदिरात गेले. यावेळी आत बसून मी शांत नव्हते, मी रडत होते. मनात प्रश्न होते, स्वामी, मी काय चुकले? मी कुणाचं वाईट केलं? माझ्या मुलांचं नशीब का असं? कोणी उत्तर दिलं नाही, पण मंदिरातली शांतता मला थोडा आधार देत होती. तिथे बसलेली एक वयस्कर बाई माझ्याकडे पाहून हसली. तिने काही विचारलं नाही, फक्त माझ्या डोक्यावरून हात फिरवला. त्या स्पर्शात मला आईची आठवण झाली आणि मी पुन्हा रडले. त्या दिवसानंतर मी एक ठरवलं, परिस्थिती बदलो ना बदलो, पण मी स्वतःला पूर्णपणे हरवू देणार नाही. मी घरात छोट्या छोट्या गोष्टी बदलायला सुरुवात केली. सकाळी उठल्यावर दिवा लावायचे, मोठ्या पूजा नाही, पण मन लावून बसायचे. स्वयंपाक करतानाही मनात नामस्मरण. कुणाला सांगायची गरज वाटली नाही. ही माझी आणि स्वामींची गोष्ट होती. पण बाहेरचं जग बदलायला तयार नव्हतं. नातेवाईक येत, सल्ले देत. कुणी म्हणायचं, तुझा नवरा काही कामाचा नाही. कुणी म्हणायचं, तूच पुढे जा. कुणी कुजबुजायचं, हे घर आता फार दिवस चालणार नाही. प्रत्येक शब्द मनावर ओरखडा काढायचा. एकदा तर एका नातेवाईक बाईंनी थेट म्हटलं, बाई, जात म्हणून सगळं सहन करत बसायचं नसतं. त्या वाक्याने मला हादरवलं, कारण मला कळेना मी सहन करते की निभावते. त्या काळात माझं आरोग्यही खालवायला लागलं. अंगदुखी, डोकेदुखी, चक्कर येणं सगळं सुरू झालं. डॉक्टरांनी सांगितलं, मानसिक ताण खूप आहे. मनात हसू आलं, ताण नसता तर हे सगळं असतंच का? एक दिवस खूपच थकलेली असताना मी स्वामींसमोर बसून फक्त एवढंच बोलले, स्वामी, मला चमत्कार नको, मला फक्त थोडी आशा दे. त्या रात्री मला एक वेगळाच अनुभव आला. स्वप्न नव्हतं, पण जागेपणीसुद्धा नव्हतं. मला असं वाटलं कोणीतरी माझ्या पाठीशी उभं आहे. काही बोलत नाही, काही मागत नाही, फक्त उपस्थिती. आणि त्या उपस्थितीमुळे मला पहिल्यांदाच खूप दिवसांनी सुरक्षित वाटलं. सकाळी उठल्यावर परिस्थिती बदललेली नव्हती, पण मी बदलले होते. भीती तशीच होती, पण आत ती मला पूर्णपणे गिळून टाकत नव्हती. मी मनात म्हणाले, जे होईल ते पाहू, पण मी शेवटपर्यंत लढेन. मला तेव्हा माहीत नव्हतं, पण स्वामी माझी परीक्षा घेत होते. खूप मोठी आणि खरी कसोटी अजून पुढेच होती.
काही दिवस शांत गेले, पण ती शांतता वादळाआधीची होती हे मला कळलं नाही. आयुष्यात असं होतं ना, जसं सगळं सहन करण्याची सवयच लागते. दुःख आलं तरी माणूस म्हणतो, हेही जाईल. पण काही वेळा दुःख थांबत नाही, उलट ते अजून घट्ट आवळत जातं. त्या महिन्यात आमच्या घरावर एकामागून एक संकट आली. आधी सासूबाईंची तब्येत अचानक खालावली. डॉक्टरांनी तपासण्या सुरू केल्या. औषधाचा खर्च वाढला. मी रात्रंदिवस त्यांच्याजवळ बसायचे. झोप, खाणं सगळं विस्कळीत झालं. नवरा आधीच तणावात होता, त्यात हे नवीन ओझं. एक दिवस बँकेतून पत्र आलं, हप्ते थकले होते. घरावर जप्तीची नोटीस. हे पत्र हातात घेताना माझे हात थरथरत होते. त्या कागदावरची अक्षरं मला दिसत होती, पण अर्थ मनात शिरत नव्हता. हे घर जिथे माझी मुलं मोठी झाली, ते हातातून जाणार. त्या रात्री मी खूप वेळ स्वामींसमोर बसले. दिवा लावला होता, पण माझ्या मनात अंधार होता. मी पहिल्यांदाच थेट विचारलं, स्वामी, मी तुझ्यावर विश्वास ठेवते, पण तू मला ऐकतोस का? हा प्रश्न विचारताना मला अपराधीपणा वाटला. देवावर प्रश्न विचारणं पाप आहे, असं लहानपणापासून ऐकलं होतं. पण त्या क्षणी मी आधी देवापेक्षा एक थकलेली स्त्री होते. पुढच्या दिवशी सासूबाईंना हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. मी आणि नवरा हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये बसलो होतो. आजूबाजूला माणसं होती, पण मला एकटेपणा जाणवत होता. नवरा डोळे खाली घालून बसला होता. त्याचं मौन मला बोचत होतं, पण मी काही बोलू शकत नव्हते. त्या संध्याकाळी डॉक्टरांनी सांगितलं, काही दिवस निरीक्षणाखाली ठेवावं लागेल. म्हणजे खर्च अजून वाढणार होता. त्या रात्री हॉस्पिटलच्या खुर्चीवर बसून मी पहिल्यांदाच मनातल्या मनात स्वामींशी भांडले. तुला माझी परीक्षा घ्यायची आहे तर मला घे, पण माझ्या कुटुंबाला यात का ओढतोयस? डोळ्यात पाणी आलं, पण रडणं थांबलं. कारण एक क्षण असा आला जिथे रडायलाही शक्ती उरत नाही. त्याच रात्री थकून मी थोडा डोळा लावला, तेव्हा मला एक विचित्र पण शांत अनुभव आला. स्वप्न होतं की वास्तव, आजही मला कळत नाही. मी एका मोकळ्या जागेत उभी होते. आजूबाजूला काहीच नव्हतं, ना आवाज, ना हालचाल. आणि समोर स्वामी नव्हते. हे ऐकून कदाचित विचित्र वाटेल, पण ते खरं आहे. तिथे कोणीच नव्हतं आणि तरीही मला भीती वाटली नाही. उलट मनात एक स्पष्ट भावना आली, तू एकटी नाहीस. त्या वाक्यासोबत कुठलाही आवाज नव्हता, पण तो विचार इतका ठाम होता की मला जाग आली. डोळे उघडले तेव्हा हॉस्पिटलचं छत दिसत होतं, पण मनातली घुसमट थोडी कमी झाली होती. दुसऱ्या दिवशी एक छोटा पण महत्त्वाचा बदल घडला.
सासूबाईंच्या तब्येतीत थोडी सुधारणा झाली. डॉक्टर म्हणाले, स्थिती स्थिर आहे. हा चमत्कार नव्हता, पण त्या परिस्थितीत ते वाक्य ऐकणं म्हणजे मोठा आधार होता. त्याच दिवशी दुपारी हॉस्पिटलमध्येच बसले असताना एका अनोळखी बाईशी माझी ओळख झाली. ती माझ्याजवळ येऊन बसली. तिने काही विचारलं नाही, फक्त म्हणाली, "तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवता ना?" मी थक्क झाले. मी कुणाला सांगितलं नव्हतं. मी हळूच मान हलवली. ती म्हणाली, "मग घाबरू नका. स्वामी उशीर करतात, पण अन्याय करत नाहीत." ते वाक्य ऐकून मला पुन्हा रडू आलं. पण यावेळी ते रडणं वेदनेचं नव्हतं, ते जणू आत साचलेलं काहीतरी बाहेर पडण्यासारखं होतं. त्या बाईचं नाव, पत्ता काहीच मला माहीत नाही. ती थोड्या वेळाने निघून गेली. पण तिचे शब्द माझ्या मनात घर करून राहिले. त्या दिवसापासून मी एक गोष्ट ठरवली. मी परिस्थितीवर लक्ष ठेवणार, पण भीतीवर नाही. घराचा प्रश्न अजून सुटलेला नव्हता. पैसे अजून कमीही होते. पण मी आता दररोज स्वामींशी संवाद साधायला लागले. मागणं नाही, तक्रार नाही, फक्त मनातलं सांगणं. आणि हळूहळू, अगदी हळूहळू गोष्टी एका नव्या दिशेने वळायला लागल्या. सासूबाई हॉस्पिटलमधून घरी आल्या, पण घरातला ताण काही कमी झाला नव्हता. उलट तो आता शांतपणे साचून राहिला होता. डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितली होती. औषध वेळेवर, खाणंपिणं नीट आणि सगळ्यात महत्त्वाचं, तणाव टाळा. मी मनात हसले, तणाव टाळायचा कसा हे कोणी सांगत नाही. घरात परतल्यावर मला एक वेगळीच जाणीव झाली. हे घर आता मला सुरक्षित वाटत नव्हतं. भीती, कपाट, कोपरे, सगळीकडे जणू चिंता साठलेली होती. रात्री दिवा बंद केला की मनात भीती यायची. उद्या काय, पुढे काय? त्या काळात नातेवाईकांचे सल्ले अजून वाढले. कुणी म्हणायचं घर विकून टाका, कुणी म्हणायचं गावी जाऊन राहा, कुणी थेट सांगायचं तू वेगळी हो. प्रत्येक सल्ला ऐकताना मला जाणवत होतं, हे सगळं माझ्या आयुष्याबद्दल बोलत आहेत, पण माझ्या मनाबद्दल कोणालाच काही देणं घेणं नाही. एका संध्याकाळ अशी आली जिथे मला पहिल्यांदाच असं वाटलं, कदाचित मी चुकीच्या दिशेने चालले. मी रोज स्वामींचं नाव घेत होते, मंदिरात जात होते, मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होते, पण परिस्थिती तशीही होती. मग मनात प्रश्न आला, हे सगळं करूनही काहीच बदलत नसेल तर मी स्वतःलाच फसवत तर नाही ना? त्या रात्री मी स्वामींसमोर बसले, दिवा लावला, पण आज मन शांत नव्हतं. मी थेट बोलले, स्वामी, तू मला काहीच सांगत नाहीयेस. मी काय करायचं ते तरी दाखव. खूप वेळ बसले, काहीच घडलं नाही. ना मन शांत झालं, ना उत्तर मिळालं. त्या क्षणी मला खूप राग आला, इतका की मी दिवा विझवला. बस, आता नाही, असं मी स्वतःलाच म्हटलं. पुढचे 2 दिवस मी मंदिरात गेले नाही, नामस्मरणही केलं नाही आणि आश्चर्य म्हणजे मन अजून जड झालं. त्या 2 दिवसात घरात दोन गोष्टी घडल्या.
पहिली, नवऱ्याला एका ओळखीच्या माणसाकडून कामाची ऑफर आली. फार पगार नव्हता, कामही तात्पुरतं. दुसरी, बँकेतून पुन्हा फोन आला, जप्तीची प्रक्रिया पुढे जाणार होती. मी त्या रात्री फार गोंधळले. काय करायचं? नवऱ्याला ते काम स्वीकारायला सांगायचं का, की अजून काहीतरी चांगल्या संधीची वाट पाहायची? मनात दोन आवाज होते. एक म्हणत होतं, काहीतरी सुरू होईल. दुसरं म्हणत होता, हे अपमानासारखं आहे. त्या द्वंद्वात मी पुन्हा स्वामींसमोर बसले. यावेळी राग नव्हता, फक्त थकवा होता. मी काही मागितलं नाही, फक्त एवढंच म्हटलं, मला योग्य निर्णय द्यायची बुद्धी दे. त्या रात्री मला एक छोटीशी गोष्ट जाणवली. मनात अचानक एक विचार आला, लहान सुरुवात ही अपमान नाही, ती उभं राहण्याची पहिली पायरी असते. हा विचार माझाच होता की कोणीतरी दिला होता, मला आजही कळत नाही. पण तो विचार इतका स्पष्ट होता की मी सकाळी उठून नवऱ्याला ते काम स्वीकारायला सांगितलं. ते काम सुरू झालं. रोज सकाळी तो बाहेर पडायचा, संध्याकाळी थकून परत यायचा. पैसा फारसा नव्हता, पण घरात एक गोष्ट परत आली, दिनक्रम. आणि दिनक्रम आला की मन थोडं सावरतं. त्याच काळात मी स्वतःसाठीही काहीतरी करायचं ठरवलं. फार मोठं नाही, घरातूनच शेजाऱ्यांसाठी थोडं काम, शिवणकाम, जे मिळेल ते. पहिल्यांदा पैसे हातात आले तेव्हा डोळ्यात पाणी आलं. रक्कम लहान होती, पण तो पैसा माझ्या स्वाभिमानाचा होता. हळूहळू मला जाणवायला लागलं, स्वामी माझ्या आयुष्यात चमत्कार करत नाहीत, पण ते मला निर्णय घ्यायला शिकवत आहेत. पूर्वी मी फक्त एक परिस्थिती पाहून घाबरायचे, आता मी पर्याय शोधायला लागले होते. अजूनही अडचणी होत्या, अजूनही भीती होती, पण आता त्या भीतीला नाव देता येत होतं आणि नाव दिलं की भीती कमी होते. एक दिवस संध्याकाळी मी स्वामींसमोर बसले असताना मनात सहज विचार आला, माझं आयुष्य परत मिळतंय. तेव्हा मला पहिल्यांदाच असं वाटलं, मी फक्त वाचत नाहीये, मी हळूहळू उभं राहते. पण स्वामींची परीक्षा अजून संपलेली नव्हती. खरं वळण अजून पुढेच होतं. नवऱ्याचं काम सुरू झाल्यानंतर घरातला ताण थोडासा कमी झाला होता, पण परिस्थिती अजूनही नाजूकच होती. पैसे येत होते, पण ते फक्त गरजांसाठी पुरेसे होते. कर्ज तसंच होतं. बँकिंगचा प्रश्न अजून सुटलेला नव्हता. तरीही रोज सकाळी घरातून कुणीतरी कामावर निघतंय, हीच गोष्ट मला मानसिक आधार देत होती. मीही माझं छोटंसं काम सुरू ठेवलं होतं. शेजाऱ्यांसाठी शिवणकाम, कधी डब्बे बनवणं, कधी कुणासाठी मदत. फार काही नव्हतं, पण त्या कामामुळे मला स्वतःची ओळख परत मिळायला लागली होती. मी फक्त परिस्थितीची बळी नाही, मी काहीतरी करू शकते, ही भावना माझ्यासाठी फार मोठी होती. त्या काळात मी स्वामींचं नाव घेत राहिले. आधीसारखं हट्टानं नाही, अपेक्षेने नाही, फक्त सवयीने. जसं श्वास घेतो तसं. कधीकधी मनात प्रश्न यायचा, हे खरंच श्रद्धा आहे का, की फक्त मनाला आधार देण्यासाठी केलेली सवय? पण मग मी स्वतःलाच म्हणायचे, जे मला उभं राहायला मदत करतंय त्याला नाव देणं गरजेचं नाही. एक दिवस अशी घटना घडली की जी त्यावेळी फार मोठी वाटली नाही, पण आज मागे वळून पाहिल्यावर मला स्पष्ट कळतं.
तिथेच दिशा बदलली. त्या दिवशी मी सकाळी लवकर उठले होते. सासूबाई झोपल्या होत्या. घरात शांतता होती. मी देवघरात दिवा लावला आणि सहज म्हणाले, स्वामी, आजचा दिवस नीट जाऊ दे. दुपारी शेजारच्या एका बाई माझ्याकडे आल्या. त्या मला म्हणाल्या, तुला लोकांसोबत बोलायला छान जमते. आमच्या ओळखीच्या एका संस्थेत महिलांसाठी छोटा कार्यक्रम आहे, तू येशील का? मी गोंधळले. मी कार्यक्रमात? मी कधी स्टेजवर उभी राहिले नव्हते. माझं जग घरापुरतंच होतं. मी नकार द्यायचा विचार केला, पण त्या क्षणी मनात एक विचार आला, घाबरू नकोस. मी होकार दिला. कार्यक्रम फार मोठा नव्हता, काही महिलांचा गट होता. सगळ्या आपापल्या आयुष्याच्या गोष्टी सांगत होत्या. मला बोलायला सांगितलं तेव्हा माझा आवाज थरथरत होता. मी काही तयारी केली नव्हती, पण जे मनात होतं तेच बोलले. संघर्ष, भीती, जबाबदाऱ्या आणि थोडीशी आशा. मी बोलून झाल्यावर तिथे शांतता होती आणि मग टाळ्या वाजल्या. त्या टाळ्यांचा आवाज माझ्या कानात नव्हता, तो माझ्या आत कुठेतरी घुमत होता. कोणीतरी मला ऐकलं होतं. कार्यक्रमानंतर दोन बायका माझ्याकडे आल्या. त्या म्हणाल्या, तुझ्या बोलण्यात आम्हाला आमचं आयुष्य दिसतं. त्या दिवशी घरी येताना माझ्या डोळ्यात पाणी होतं, पण यावेळी ते वेदनेचं नव्हतं. ते जणू आत दडलेली शक्ती बाहेर येत असल्यासारखं होतं. काही दिवसांनी त्याच संस्थेतून पुन्हा फोन आला. त्यांनी मला नियमितपणे महिलांसोबत संवाद साधायला सांगितलं. मानधन फारसं नव्हतं, पण तो सन्मान होता. मी पहिल्यांदाच काहीतरी ओळख मिळवत होते. नाव नसलेली पण जाणवणारी. हळूहळू माझा आत्मविश्वास वाढायला लागला. मी बोलायला लागले, ऐकायला लागले. इतर स्त्रियांच्या कथा ऐकताना मला माझ्या दुःखाचं ओझं हलकं वाटायला लागलं. मी एकटी नाहीये ही जाणीव पुन्हा पुन्हा घट्ट होत गेली. त्या दरम्यान एक छोटा पण महत्त्वाचा बदल घडला. नवऱ्याच्या कामातून त्याला एक ओळख मिळाली. त्या ओळखीमधून पुढची संधी आली. अजून स्थिर नव्हती, पण आधीपेक्षा चांगली होती. आम्ही दोघेही अब आता वेगळ्या नजरेने परिस्थितीकडे पाहत होतो. भीतीने नाही, तर शक्यतांनी. एका संध्याकाळ अशी आली जिथे मी स्वामींसमोर बसून फक्त हसले. काही मागितलं नाही, काही तक्रार नाही. मनात फक्त एवढंच होतं, मी जिथे उभी आहे तिथे मला आणण्यासाठी तू मला मोडून नाहीस काढलं, तू मला घडवत होतास. मला आता कळायला लागलं होतं, स्वामींची कृपा म्हणजे सगळं अचानक चांगलं होणं नाही. ती म्हणजे योग्य वेळ, योग्य माणसं भेटणं, योग्य वेळी योग्य विचार येणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवरचा विश्वास परत मिळवणं. पण अजून एक मोठी परीक्षा बाकी होती. ती परीक्षा माझ्या भूतकाळाशी, माझ्या भीतीशी आणि माझ्या निर्णयक्षमतेशी संबंधित होती. आणि ती परीक्षा माझ्या आयुष्यात लवकरच उभी राहणार होती. आयुष्यात आता थोडं स्थिर होत होतं, पण अजूनही पूर्णपणे सुरक्षित नव्हतं. नवऱ्याचं काम पुढे चालू होतं. माझंही छोटंसं काम ओळखीचं होत चाललं होतं. घरात पैसे येत होते, पण ते पुरेसे होते असं नाही. तरीसुद्धा एक मोठा फरक जाणवत होता. आता घरात भीतीपेक्षा संवाद जास्त होता.
एक दिवस असा आला जिथे मला आयुष्यातला सगळ्यात कठीण निर्णय घ्यायचा होता. बँकेकडून शेवटचा इशारा आला होता. घर वाचवण्यासाठी एक मोठी रक्कम लगेच उभी करावी लागणार होती. नातेवाईकांनी पुन्हा सल्ले द्यायला सुरुवात केली. आता सोडून द्या, नवीन सुरुवात करा, हे घर नशिबात नाही. त्या रात्री मी खूप वेळ विचार करत बसले. स्वामींसमोर दिवा लावला होता, पण यावेळी मी काहीच बोलले नाही. फक्त शांत बसले. मनात एकच प्रश्न, मी मागे हटू का? आणि त्या शांततेत मला एक गोष्ट स्पष्ट जाणवली. मी जेवढा प्रवास केला आहे तो फक्त सोडून देण्यासाठी नव्हता. माझ्यातली भीती आता निर्णय घेऊ देत नव्हती, पण माझ्यातला आत्मविश्वास मला पुढे जायला सांगत होता. मी नवऱ्याशी शांतपणे बोलले. आम्ही पहिल्यांदाच रडणं, भांडण न करता एकत्र निर्णय घेतला. काही गोष्टी सोडल्या, काही गोष्टी स्वीकारल्या आणि बँकेशी सरळ संवाद साधला. सगळं एका दिवसात सुटलं नाही, पण मार्ग मिळाला. त्या काळात मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. स्वामी आपल्यासाठी लढत नाहीत, पण ते आपल्याला लढण्याची ताकद देतात. हळूहळू परिस्थिती सुधारत गेली. घर वाचलं, कर्जाचं ओझं कमी व्हायला लागलं, मुलांच्या चेहऱ्यावरची चिंता कमी झाली आणि मला पहिल्यांदाच असं वाटलं, मी माझं आयुष्य परत मिळवलंय. आज मागे वळून पाहताना मला कोणताही मोठा चमत्कार दिसत नाही, पण मला दिसतो तो बदल. घाबरलेली स्त्री, विचार करणारी स्त्री, निर्णय घेणारी स्त्री. आजही मी स्वतःला फार मोठी भक्त म्हणत नाही, पण रोज सकाळी आणि रात्री एकच नाव मनात येतं, श्री स्वामी समर्थ. ते नाव आता माझ्यासाठी मागणं नाही, ते नाव आहे आधाराचं, धैर्याचं आणि शांततेचं. जर आज हे ऐकणारा कोणीही अडचणीत असेल तर मी एवढंच सांगेन, स्वामींची कृपा म्हणजे आयुष्य परफेक्ट होणं नाही, तर तुटूनही पुन्हा उभं राहण्याची ताकद मिळणं आहे. तर भक्तांनो, असा हा आपल्या ताईंचा स्वामी समर्थांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? तुमच्या मनाला स्पर्श झाला का? आणि तुमच्या आयुष्यातली असे काही अनुभव असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा अनुभव तुम्हाला थोडाही आधार देऊ शकला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा अनुभव इतर स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. स्वामी समर्थ आपल्यावर सदैव कृपा करो आणि प्रत्येक संकटात आपल्याला योग्य मार्ग दाखवो. श्री स्वामी समर्थ.